माझ्या विभागासंदर्भात प्रमुख सदस्यांनी काही विषय मांडले, त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र इतर व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या विषयावर मुद्दे उपस्थित करण्यात आले. सभापती महोदय, हे कल्याणकारी मंडळ केंद्र शासनाने एकोणीसशे शहाण्णव साली याचा अधिनियमाद्वारे लागू करण्यात आलं आणि कलम अठरा अन्वये सन दोन हजार सातमध्ये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली. आणि आपण पाहतोय की या कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे प्रकल्पाचा एक टक्के जमिनीचे मूल्य वगळता जो उपकर असतो तो जमा केला जातो आणि हा उपकर विशेषतः या सर्व कामगारांच्या कल्याणासाठी आणि सामाजिक सुरक्षतेसाठी, त्यांच्या आरोग्याच्या सुरक्षतेसाठी हा खर्च केला जातो. या चर्चेदरम्यान काही सदस्यांनी हा विषय मांडला की जवळजवळ सतरा हजार कोटी रुपयाच्या वर आतापर्यंतचा खर्च झाला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसतोय. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर दोन हजार सात पासून आजपर्यंत हा जो उपकर आहे हा जमा करण्यात आला. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं तर हा उपक्रम हा जो उपकर आहे हा त्या प्रमाणात जमा होत नव्हता. सोबतच याच्यावर जो आस्थापनेचा खर्च होता तेव्हा योजना अस्तित्वात नव्हत्या, त्या योजना बनवण्यासाठी आणि कामगारांच्या नोंदणी करण्यासाठी हा उपकर विशेषतः वापरण्यात आला. आणि त्यानंतर जसं जसं कामगारांमध्ये या मंडळाची अवेअरनेस वाढत गेली त्यानंतर कामगार याच्यात नोंदीत होत गेले आणि आज मोठ्या प्रमाणात कामगार याच्याकडे फार आशेच्या नजरेने पाहतात आहे, कारण त्यांच्यासाठी हक्काचं एक दालन या मंडळाच्या माध्यमातून राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेलं आहे. आपण पाहतोय की आज या मंडळामध्ये जवळजवळ माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत पंचावन्न लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे चौपन्न इतक्या कामगारांची नोंदणी झालेली आहे आणि बत्तीस लाख इतक्या बांधकाम कामगारांची नोंदणी आज सक्रिय आहे. दरवर्षी या कामगारांना त्यांची नोंदणी रिन्यू करावं लागत असते. विशेष करून हे कामगार जेव्हा नोंदीत केले जातात तेव्हा त्यांच्या ते जिथे काम करतात त्यांच्या मालकाच्याकडनं नव्वद दिवसाचं त्यांचं काम करण्याचं सर्टिफिकेशन आपण घेत असतो, त्यांचा आधार कार्ड घेत असतो. ग्रामीण भागात असेल तर ग्राम ग्रामसेवकांकडनं त्यांचा दाखला घेतो, शहरी भागात असेल तर तिथली जी नगरपालिका आहे किंवा महानगरपालिका त्यांच्याकडनं त्याचं आपण सर्टिफिकेट घेत असतो आणि त्यानंतर त्यांना नोंदणीत नोंदीत केल्या जाते. आणि आज आपण जर पाहिलं तर या बांधकामांची जी व्याख्या आहे त्यामध्ये इमारत असेल, रस्ते असेल, मार्ग, रेल्वे, ट्रामवेज, एअरफील्ड्स, पाटबंधारे, जलनिस्सारण, बंधारा, नेव्हिगेशन काम, पूर नियंत्रणाचे कामं, तेल व वायूची जोडणी, विद्युत lines, wireless radio, television, telephone, telegraph आणि समुद्रपार दळणवळण, धरणे, कालवे, जलाशय, जलप्रवाह, बोगदे, पूल, सेतू प्रणाली अशा अनेक कामांचा, यामध्ये अजून pipeline, towers, cooling towers, पारेषण टावर्स इत्यादींचे बांधकाम, फेरफार, दुरुस्ती, देखभाल ह्या सर्व कामं याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि आपण जर पाहिलं तर उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या अठरा तारीख अठरा आठ दोन हजार सतरा रोजीच्या अधिसूचना अन्वये बांधकामाच्या व्याख्येत समावेश करण्यात आलेली जी एकवीस कामं आहेत त्यामध्ये दगड कापणे, फोडणे, दगडाचा बारीक चुरा करणे, लादी किंवा टाईल्स कापणे, पॉलिश करणे, रंग वॉर्निश लावणे, सुतारकाम, गटार व नळ जोडणीची कामे, वायरिंग वितरण, तावदान बसवणे, अग्निशमन यंत्रणा बसवणे, वातानुकूलित यंत्रणा बसवणे, उदन वाहने, स्वयंचलित जिने, सुरक्षा दरवाजे, लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स, खिडक्या, जलसंचयन असे जेवढे एकवीस हे अधिसूचित केलेले कामं आहेत हे सर्व कामं याच्यामध्ये समावेश केलेले आहे. आणि आपण पाहतो की म्हणजे सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब असतील, भाई जगताप असतील, यांनी मुद्दे उपस्थित केले की याच्यात बोगस नोंदणी बरीच होते आणि अचानक इतकी संख्या वाढली कशी. आता मी जे आपल्याला इतकी मोठी यादी वाचून दाखवली यामध्ये काम करणारे कामगार आज लाखोच्या संख्येत आहे महाराष्ट्रामध्ये. आणि साधं जर आपण ई श्रम पोर्टल जे केंद्र सरकारचं आहे याच्यावर जे असंघटित कामगारांची नोंदणी जर आपण पाहिली तर ही जवळजवळ एक कोटी सत्तर लाखाच्या वर आहे आणि अजूनही बऱ्याच लोकांमध्ये अवेअरनेस नसल्यामुळे या कामगारांनी अजून त्यावर नोंदणी केलेली नाही. ही जर नोंदणी सुरू राहिली तर असा अंदाज आमचा आहे की हा साडेतीन कोटीच्या वर नोंदणी आपल्या महाराष्ट्रात, एकट्या महाराष्ट्रात होऊ शकते. आणि त्या प्रमाणात हे जे मी आपल्याला अधिसूचित कामांची व्याख्या वाचून दाखवली यामध्ये पंचावन्न लाख नोंदणी आजपर्यंत झाली आणि त्यातले बत्तीस लाख हे सक्रिय आहेत. त्यामुळे त्यात ही अचानक वाढली हा काही फार म्हणजे वेगळा विषय नाही आहे. उलट आज अवेअरनेस वाढतोय, या लोकांपर्यंत शासन पोहोचते आहे आणि शासन त्यांना लाभ देते आहे. त्यामुळे निश्चित एक मोठा उपक्रम शासनाद्वारे या कामगारांसाठी हाती घेतलेला आहे. या मंडळाद्वारे आपण पाहिलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात योजना या तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये मंडळाच्या कार्यामध्ये आपण पाहिलं असेल तर घराचे बांधकाम करण्यासाठी वित्तीय सहाय्य, लाभार्थ्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी वित्तीय सहाय्य, लाभार्थ्यांच्या विवाहासाठी वित्तीय सहाय्य, लाभार्थ्यांच्या मुलीच्या विवाहासाठी वित्तीय सहाय्य, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनासाठी वित्तीय सहाय्य, सोबतच लाभार्थ्यांना भांड्याचा पुरवठा करणे, त्यांना सुरक्षा सुरक्षा संच वितरित करणे, अत्यावश्यक संच वितरित करणे, लाभार्थ्यां आरोग्य संचालनाचा पुरवठा करणे, मृत्यू झाल्यास वित्तीय सहाय्य सहायता करणे, जखमी झाल्यास वित्तीय सहायता करणे आणि अशा अनेक योजना या मंडळाद्वारे राबवल्या जातात. आणि त्यामुळे आपण जे हे म्हणतोय की याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हे पैसे वापरले गेले तर निश्चित ते पैसे सर्व डीबीटीच्या द्वारे या सर्व कामगारांच्या खात्यामध्ये दिल्या जातात. काही प्रमाणात जसं शशिकांत शिंदे साहेबांनी म्हटलं होतं की डुप्लिकेशन यामध्ये बरेचदा होताना दिसते आहे, तर निश्चित यामध्ये पहिले जी नोंदणी प्रक्रिया होती त्यामध्ये <coughs> जिल्ह्याचा एकच जो लॉग इन I D होता तो होता आणि त्यामुळे बरेचसं कन्फ्युजन याच्यामध्ये झालं होतं. काही कामगारांच्या कन्फ्युजनमध्ये त्यांनी दोन दोन ठिकाणी याची नोंदणी केली होती आणि ही गडबड टाळण्यासाठी आपल्या कामगारांचे फसवणूक थांबवण्यासाठी आपण आता या पोर्टलला अधिक व्यापक केला आहे. आपण याचा तालुका वाईज आपण त्याची तालुका वाईज हे करतोय, I D देतोय, तालुका वाईज त्यांची नोंदणी करतोय आणि प्रत्येक तालुक्याला आपण आता सेतू केंद्र दिलं आहे. या ऑनलाईन नोंदणीमध्ये त्यांनी आता त्यांची नोंदणी स्वतःच्या घरून करता येईल, त्यांच्या मोबाईलवरून करता येईल आणि ही नोंदणी केल्यानंतर त्यांनी स्वतः ठरवायचं आहे की त्यांना तिथे बायोमेट्रिक आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कधी जायचं आहे, त्याप्रमाणे ते या सेतू केंद्रावर जातील आणि आपलं डॉक्युमेंट ते व्हेरीफाय करून घेणार आहे. त्यामुळे व्हेरिफिकेशन आपण खूप स्ट्रिक्ट करतोय, त्यामुळे बोगस किंवा डुप्लिकेट कामगारांची नोंदणी कशी टाळता येईल यावर आम्ही विशेष भर दिलेला आहे. सोबतच आपल्या कामगार विभागामार्फत जे पोषण आहाराचा वाटपाचा विषय होता तो सुद्धा आपण बंद केलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये जो भरपूर गोंधळ उडाला होता, त्यामुळे ही योजना आपण बंद केली आहे. ही योजना पुढे चालू नाही आहे, त्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होताना हा आता दिसत नाही. आपण पाहिलं असेल की या मंडळाद्वारे आज नुसतं लाभच नाही तर मंडळांचे जे कामगार आहेत त्यांची आरोग्य तपासणी, त्यांची उपचार योजना सुद्धा आम्ही हाती घेतो, त्यांना शैक्षणिक सहाय्य देतोच आहे. आरोग्यविषयक योजना जी आहे यामध्ये केंद्र सरकारची H L L life care limited या संस्थेद्वारे या सर्व कामगारांच्या तपासण्या टेस्ट टू ट्रीट ही सुद्धा योजना हाती घेण्यात आली आहे. या माध्यमातून आजपर्यंत जवळजवळ पन्नास लाख लोकांच्या चाचण्या या माध्यमातून करण्यात आल्या आणि या माध्यमातून ज्या लोकांना दवाखान्यात भरती करण्याची आवश्यकता असते तर दोन लाखाच्या मर्यादेमध्ये त्या कामगारास या मंडळाद्वारे सहाय्य केल्या जाते आणि त्या माध्यमातून सुद्धा कामगारांना मोठा एक दिलासा या मंडळाद्वारे मिळतो आहे. त्यामुळे हे मंडळ जे आहे हे कामगारांच्या भविष्यात खूप एक दिलासा आणि मदत करणारं मंडळ म्हणून समोर आलं आहे. आणि याचसोबत कामगारांना स्किल कामगारांचं स्किल डेव्हलप झालं पाहिजे आणि म्हणजे नुसतं त्यांनी पारंपरिकरित्या काम करणं याच्यातून ते कुठेतरी पुढे गेले पाहिजे. म्हणून कौशल्य विकास वृद्धीकरण योजना आर पी एल यामध्ये बार बेंडिंग, दगडी काम, सुतारकाम, प्लंबिंग, रंगकाम, मचानकाम, इलेक्ट्रिशियन आणि वेल्डिंग या आठ ट्रेडचे निशुल्क प्रशिक्षण नोंदीत बांधकाम कामगारांना देण्यासाठी प्रशिक्षण संस्थांची निवडणूक निवड करण्यात आलेली आहे. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा पंधरा दिवस असतो, एकशे वीस तास असून यामध्ये कामगारांचे एकत्रीकरण, तपासणी, समुपदेशन, अभिमुखता, ब्रिज ट्रेनिंग, अंतिम मूल्यांकन याचा समावेश आहे. आणि सदर प्रशिक्षणाकरता त्या संस्थांना पाच हजार आठशे ऐंशी रुपये इतका प्रशिक्षण खर्च देय आहे. मूल्यांकनाकरता प्रत्येक लाभार्थी रुपये सहाशे इतका खर्च महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळात देण्यात येणार आहे. तसे प्रशिक्षण कालावधीकरता प्रत्येक कामगारास बेचाळीसशे रुपये वेतन नुकसान भरपाई सुद्धा देण्यात येणार आहे. आणि म्हणून या माध्यमातून बांधकाम कामगार मंडळ हे काम करत आहे आणि जो काही आपल्या सन्मानित सदस्यांनी विषय मांडला आहे तर निश्चित सर्व सन्मानित सदस्यांच्या सूचना घेऊन या कामगार मंडळाच्या कामकाजामध्ये अधिक सुलभता यावी या दृष्टीने सर्व सन्मानित सदस्यांच्या सूचना आम्ही घेऊ आणि त्याच्यावर विचार करून अजून ही प्रणाली सुलभ करू. धन्यवाद.
सन्माननीय मंत्री महोदय योगेश कदम. रिप्लाय.